महाशिवरात्रीला किंवा महाशिवरात्रीपासून आपण काही उपाय जर का केले तर आपल्याला धनप्राप्तीचे मार्ग हे खुले होतात. तर ते काय उपाय आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि हे जे धनप्राप्तीचे जे उपाय सांगितलेले आहेत ते शिवमहापुराणामध्ये सांगितलेले आहेत, त्यामुळं नक्कीच आपण ते उपाय एकदा का होईना आचरणात आणून बघू शकतो. शिवमहापुराणामध्ये भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी आणि मानवी जीवनाच्या संबंधित सगळ्या प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी काही विशेष उपाय सांगितलेले आहे, ज्या उपायांनी आपण आपल्या जीवनामध्ये असलेल्या अडचणी ह्या दूर करू शकतो. महाशिवरात्रीला हे धनप्राप्तीचे शुभयोग हे येत आहेत आणि आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं मी तुम्हाला काही धनप्राप्ती मिळवण्याचे उपाय सांगत आहे. ते उपाय करून तुम्ही तुमचं आर्थिक संकट हे दूर करू शकता आणि पैसा मिळवू शकता. आणि आज हे सांगितलेले उपाय इतके सोपे आहेत की ते कुणीही सहजपणे करू शकतो. धार्मिक मान्यतेनुसार भगवान शंकर हे सगळ्या देवांमध्ये अत्यंत साधे भोळे आहेत, म्हणूनच त्यांना आपण भोळा साम म्हणतो. इतर सगळ्या देवांपेक्षा आपण भगवान शंकरांना लवकरात लवकर प्रसन्न करून घेऊ शकतो आणि त्यांच्या कृपाशीर्वाद हा मिळवू शकतो. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे शिवलिंगाचा अभिषेक कसा करायचा, तर महाशिवरात्रीला तुम्ही पाण्यामध्ये गंगेचं थोडंसं पाणी म्हणजेच गंगाजल मिसळून त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ मिक्स करून जर का शिवलिंगाला अभिषेक केला आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तर तुमच्यावरील आर्थिक संकट हे दूर होतं. नोकरी व्यवसायामधील सुद्धा काही समस्या असतील त्या दूर होतात आणि जीवनामधली सर्व नकारात्मकता ही निघून जाते. तर येणाऱ्या महाशिवरात्रीपासून जो पुढचा सोमवार येणार आहे त्या सोमवारपासून तुम्ही हे काही उपाय करू शकता आणि पैशाशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी सोमवारपासून तुम्हाला हे साधे उपाय करायचे आहेत. संध्याकाळी भगवान शिवांच्या म्हणजेच महादेवांच्या मंदिरात जायचे आणि तिथल्या शिवलिंगाजवळ तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मनातली इच्छा सांगायची आहे. या सोमवारपासून जर का तुम्ही सुरुवात केली, तुम्ही अगदी कुठल्याही सोमवारपासून सुरुवात करू शकता, पण महाशिवरात्रीच्या नंतर जो कोणताही सोमवार येतो त्यानंतर ह्या उपायाला सुरुवात केली तर त्याचं इच्छित फळ हे लवकर मिळतं. तरी सोमवारपासून आपल्याला अखंड 41 सोमवार हा उपाय करायचा आहे. तुमचे आर्थिक संकट दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी असा हा उपाय मानला गेला आहे. जर का महिलांनी हा उपाय केला आणि त्यांना त्या पिरियडमध्ये मासिक पाळी संबंधित काही समस्या आली तर तो सोमवार आपल्याला धरता येणार नाही. या सोमवारी उपवास वगैरे करण्याची काहीही गरज नाही आहे. तुम्ही नेहमी उपवास करत असाल तर ठीक, किंवा यासाठी आवर्जून उपवास करण्याची गरज नाही आहे. फक्त महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला तुपाचा एक दिवा लावायचा आहे. असे 41 सोमवार करायचे आहेत. मासिक पाळीमध्ये येणारे सोमवार हे धरले जाणार नाहीत, त्यामुळं तुम्ही तो सोमवार सोडून पुढच्या सोमवारपासून हे परत करायचं आहे. म्हणजे परत पुन्हा पुन्हा करायचं नाही. समजा पहिल्यांदा 5 सोमवार झाले असतील आणि 6व्या सोमवारी तुम्हाला अडचण आली असेल तर 6वा सोमवार कट करून त्याच्या पुढचा सोमवार आपल्याला करायचा आहे आणि तिथून 6, 7 अशी आपल्याला आकडेमोड करायची आहे. तिथून आपल्याला ते सोमवार मोजायचे आहेत. तर अखंड अक्षदांचं तुम्हाला एक उपाय सांगते. शिवपुराणामध्ये अखंड अक्षदांचा सुद्धा उपयोग शिवाच्या उपासनेत करावा असं सांगितलं आहे. म्हणजेच तांदूळ हा तुटलेला नसून अख्खा असावा. देवाच्या पूजेमध्ये अखंड तांदूळ अर्पण केल्यामुळं महालक्ष्मीची प्राप्ती होते आणि चांगले परिणाम मिळवण्यासाठी शिवलिंगावर कापड टाकून, अर्थातच पांढरं कापड शिवलिंगावर टाकायचं आणि त्यावर तांदूळ अर्पण करायचं आहे. शिवामूठ तुम्ही तांदळाची वाहू शकता. असं केल्यामुळं तुम्हाला शनिदोषामध्ये अत्यंत फायदेशीर हा उपाय ठरतो. आता गहू आणि बार्लीचे काही उपाय हे शिवमहापुराणात सांगितलेले आहेत. शिवमहापुराणात गहू आणि जव म्हणजेच जवस हे भगवान शंकरांच्या पूजेसाठी अत्यंत शुभ आणि महत्त्वाचे मानले गेलेले आहेत. शिवलिंगावर जव मिश्रित म्हणजेच ज्यामध्ये जवस आहे असं जल अर्पण केल्यामुळं भौतिक सुखामध्ये वाढ होते आणि आपले पितरसुद्धा प्रसन्न होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही गहू जर का दान केला तर अत्यंत चांगलं असं मानलं जातं की गव्हापासून बनवलेले पदार्थ देखील भगवान शंकरांना प्रिय आहेत. शंकरांना पिठाचे लाडू अर्पण केल्यानं तुमच्या घरामध्ये सुख नांदतं. शिवलिंगाचा आणखीन एक उपाय सांगितला गेला आहे. असं मानलं जातं की रात्री शिवलिंगाजवळ दिवा लावल्यानं तुमच्या जीवनातल्या सगळ्या प्रकारचा अंधार दूर होतो. दररोज रात्रीच्या पूर्वार्धात शिवलिंगाजवळ दिवा लावल्यामुळं तुमच्या घरातील अंधकार दूर होतो. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करते. असं केल्यानं कुबेर देवतासुद्धा तुमच्यावर प्रसन्न होतात. तर हे काही उपाय जे आहेत ते आपण शिवरात्रीला किंवा शिवरात्रीपासून येणाऱ्या पुढच्या सोमवारी हे करायचे आहेत. महादेवांची कुठलीही सेवा, कुठलंही व्रत कधीही निष्फळ जात नाही. तुम्ही साध्या भोळ्या मनानं महादेवाच्या पिंडीवर फक्त शुद्ध अंतःकरणानं आणि अगदी मनापासून नुसतं पाण्याचा जरी अभिषेक केला, म्हणजेच एक तांब्या पाणी जरी शिवलिंगावर अर्पण केलं तर त्याचंसुद्धा फळ हे तुम्हाला मिळतंच मिळतं. असं केल्यामुळं तुमच्या घरातली आजारपणं ही लवकर दूर होतात आणि तुमच्या सगळ्या अडचणी हे हळूहळू दूर होण्यास मदत होते. महादेव आपल्यावर नक्कीच कृपा दाखवतात. तुम्ही फक्त शुद्ध अंतःकरणानं त्यांचं स्मरण आणि जप करायचं आहे. महिला या उपाय सगळा करणार असतील तर महिलांनी कायम पंचाक्षरी महादेवांचा मंत्र म्हणायचा आहे, अर्थातच नमः शिवाय असं म्हणायचं आहे. आणि पुरुष जेव्हा आपल्या महादेवाची सेवा करतात तेव्हा त्यांनी षडाक्षरी मंत्र म्हणायचा आहे, जसं की ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे.
तर आजचे हे काही उपाय जे सांगितलेले आहेत ते जर का तुम्हाला आवडले तर नक्की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. आजच्यापुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.